नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इगतपुरीच्या माजी आमदार निर्मलाताई गावित ह्या आपल्या नातवासोबत सायंकाळच्या सुमारास फेरफटका मारत असताना पाठीमागून येणाऱ्या कार चालकाने धडक दिल्याने या घटनेमध्ये त्या गंभीर जखमी झाल्या. आमदार निर्मलाताई गावित यांच्यावर नाशिकच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून संबंधित कारचा चालक अपघातानंतर कारसह फरारी झाला होता. मात्र पोलिसांनी उशिरा संबंधित कारच्या चालकाला अटक केलेली आहे. या कारचा चालक म्हसरूळ परिसरात राहत असल्याचे कळते. या संदर्भात पोलीस अधिक तपास करीत आहे. माजी आमदार निर्मलाताई गावित ह्या आपल्याच घराजवळ असलेल्या रस्त्यावर आपल्या नातवासोबत फेरफटका मारत होत्या. पाठीमागून येणाऱ्या चारचाकी कारने निर्मलाताई गावित यांना धडक दिली आणि काही अंतरापर्यंत उडवले. यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली. या अपघातामध्ये माजी आमदार निर्मलाताई गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर त्यांना नाशिकमधीलच एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सध्या निर्मलाताई गावित यांच्यावर उपचार सुरू असून पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवत संबंधित कारच्या चालकाला अटक केलेली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंदनगर. धन्यवाद.